भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी खासदार brijbushan sing यांचे मित्र संजय सिंग डब्ल्यू एफ आयचे नवीन अध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. संजय सिंग हे brijbushan sing यांचे व्यावसायिक भागीदार आणि एकदम जवळचे सहकारी आहेत. त्यांच्या पॅनलने पंधरा पैकी तेरा जागा जिंकून आणल्या आहेत. ब्रिजभूषणचा कोणताही निष्ठावंत निवडणूक लढवणार नाही आणि पुरुषांऐवजी एखाद्या महिलेला अध्यक्ष करण्याची कुस्तीपटूंची मागणी असताना देखील सरकार आपल्या शब्दापासून मागे गेले आहे. त्यामुळे sakshi malikने तडकाफडकी कुस्ती सोडण्याचा निर्णय घेतला आहे. नुकतेच क्रीडा मंत्रालयाने भारतीय कुस्ती परिषदेच्या नव्याने निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना निलंबित केले आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. महिला कुस्तीपटूंचा लैंगिक छळ केल्याच्या आरोपावरून ब्रिजभूषण विरोधात जंतर मंतरवर अनेक पुरुष आणि महिला कुस्तीपटूंनी निषेध केला होता. भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदाचे निवडणूक भाजपचे खासदार ब्रिजभूषण यांच्या निष्ठावंत यांनी जिंकल्यामुळे sakshi malikने गुरुवारी सांगितले की ती कुस्ती सोडत आहे. साक्षी आणि पुनिया यांनी क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांना ब्रिजभूषण यांच्याशी संबंधित असलेल्या कोणालाही डब्ल्यू एफ आयची निवडणूक लढवू देऊ नये अशी विनंती केली होती. ब्रिजभूषणवर कोणतीही कारवाई न करता पुन्हा एकदा ब्रिजभूषणचेच पॅनल निवडून आले आहे. गुरुवारच्या निवडणुकीत त्यांच्या पॅनलचे पंधरा पैकी तेरा पदे जिंकून संजय सिंग यांची डब्ल्यू एफ आयचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यानंतर दिल्लीतील एका पत्रकार परिषदेत भावनिक होऊन साक्षीने तिचे शूज टेबलवर ठेवत आपण कुस्ती सोडत असल्याची घोषणा केली. बजरंग पुनियाने देखील आपला पद्मश्री पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानाच्या बाहेर ठेवला आहे. साक्षी म्हणाली की आम्ही ही लढाई मनापासून लढलो. आम्ही रस्त्यावर चाळीस दिवस झोपलो, पण मी आमच्या देशातील लोकांचे आभार मानू इच्छिते ज्यांनी या आंदोलनादरम्यान आम्हाला पाठिंबा दिला. परंतु ब्रिजभूषण सारखी व्यक्ती त्याचा व्यावसायिक भागीदार आणि जवळचा सहकारी डब्ल्यू एफ आयच्या अध्यक्षपदी निवडला गेला तर मी कुस्ती सोडते. आम्हाला महिला अध्यक्ष हवे होते पण तसे झाले नाही. ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू bajarang puniya याने देखील पत्रकार परिषदेत सांगितले की कोणताही ब्रिजभूषण निष्ठावंत डब्ल्यू एफ आयची निवडणूक लढवणार नाही. या आपल्या शब्दापासून सरकार मागे गेले आहे. सहा महिला कुस्तीपटूंनी ब्रिजभूषण विरोधात लैंगिक छळाचे आरोप लावले होते, ज्यामध्ये स्तनांना हात लावणे, नाभीला स्पर्श करणे तसेच धमकावणे आणि पाठलाग करणे यांसारखे अनेक आरोप करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी संसदेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन करत असताना या कुस्तीपटूंना त्यांच्या जंतर मंतर निषेध स्थळापासून दूर हटवण्यात आले होते. जेव्हा याच मुली देशासाठी पदक आणतात तेव्हा हे नेते त्यांचे क्रेडिट घ्यायला येतात, परंतु जेव्हा याच मुलींवर अत्याचार होत असतात तेव्हा त्यांचा आवाज दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. फायनल क्रिकेट मॅच हरल्यानंतर हेच पंतप्रधान मोदी खेळाडूंच्या ड्रेसिंग रूममध्ये जाऊन त्यांना धीर देण्याचं काम करतात.
मग या मुलींचा आक्रोश मोदींना ऐकू येत नाही का, की जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केले जात आहे? एरवी दुसऱ्या देशातील मुद्द्यांवर बोलणारे म्हणजेच ब्लॅक लाईव्ह मॅटरवर बोलणारे क्रिकेटर देखील आपल्या देशातील मुद्दा येतो तेव्हा गप्प बसतात. साक्षीला पाहून हजारो मुलींनी पैलवान बनण्याचे स्वप्न पाहिले होते, परंतु आज भारतातील महिला कुस्तीपटूंची अशी अवस्था पाहून या मुली देखील कुस्ती क्षेत्राकडे पाठ फिरवत आहेत. त्या मुलीचा बाप देखील मुलीला कुस्ती क्षेत्रात पाठवण्याआधी शंभर वेळा विचार करणार. महिला कुस्तीपटूंसाठी महिला अध्यक्ष करणे देखील आपल्याला जमत नसेल तर धन्य आहे ते सरकार आणि धन्य आहेत ब्रिजभूषणला सपोर्ट करणारे लोक. नुकतंच क्रीडा मंत्रालयाने कुस्ती महासंघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय सिंग यांना निलंबित केलं आहे. तसेच त्यांच्या अध्यक्षतेखालील कार्यकारिणी देखील बरखास्त करण्यात आली आहे. या निर्णयाचं कुस्तीपटूंकडून स्वागत केलं जात आहे. नियमांचे उल्लंघन करत ब्रिजभूषणच्याच गावात कुस्तीचे सामने भरवले गेले असल्यामुळे असा निर्णय घेण्यात आला असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.